कायम लक्षात ठेवा, निरोगी आरोग्यासाठी महत्त्वाच्या तीस गोष्टी. बटाट्याची साल त्वचेवर ब्लीचसारखे काम करते. बटाट्याची साल त्वचेला लावल्याने काळा झालेला त्वचेचा रंग सुधारण्यास मदत होते. ज्यांना वारंवार तोंडात अल्सरची समस्या असेल अशांनी दररोज गूळ खावा, यामुळे अल्सर टाळता येतो. ज्यांना काम करताना सुस्त वाटत असेल किंवा कंटाळा येत असेल अशा लोकांनी थोडे आल्याचे पाणी प्यावे. ज्यांना लघवी करताना जळजळ होत असेल अशांनी चिमूटभर सोडा मिसळून ताक पिल्याने लघवी करताना जळजळ होण्यापासून आराम मिळतो. फिश ऑइल वापरल्याने दृष्टी सुधारते. गाजर आणि बीटरूटचा रस पिल्याने देखील दृष्टी सुधारते आणि अनिमिया देखील दूर होतो. पाणी पिताना कधीही बसून पाणी प्यावे, झोपून किंवा उभे राहून पाणी पिऊ नये. यामुळे जी गुडघेदुखी होते ती जगातील कोणताही डॉक्टर बरी करू शकत नाही. आपल्या आहारात रोज एक काकडीचे सेवन करा, ते आरोग्यासाठी फायदेशीर आहे. जर तुम्हाला अचानक ताप आला अशा वेळेला भोपळ्याचे तुकडे करून कपाळावर मालिश करावे, यामुळे ताप लगेचच कमी होतो. सांधेदुखीची समस्या असेल त्यांनी आल्याचा रस कोमट करून सांध्यांवर लावावा. चप्पल किंवा शूज घातल्यामुळे पायावर कधीकधी डाग पडतात. हे डाग घालवण्यासाठी चार चमचे एक ग्लिसरीन, एक मोठा चमचा लिंबाचा रस एकत्र करून बॉटलमध्ये भरून पायाच्या डागावर दररोज मसाज करा आणि यानंतर पाय धुवून घ्या. असे काही दिवस केल्याने पायावरील डाग दूर होतील. लहान मुलांना वारंवार जंत होण्याची समस्या होते. अशा वेळेला रोज सॅलडमध्ये टोमॅटोवर सेंधा मीठ टाकून त्यांना खायला द्या. कैरीचे लोणचे पराठ्यासोबत खाल्ल्याने भूक वाढते. निरोगी आरोग्यासाठी नेहमीच सूर्योदयापूर्वी उठले पाहिजे आणि रात्री लवकरही झोपावे. जर तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला चमक हवी असेल तर रोज रात्री झोपताना बदामाच्या तेलाने चेहऱ्याची मालिश करा. ज्यांची त्वचा लूज झाली असेल त्यांना त्वचा टाईट करण्यासाठी रात्री मेथीदाणे भिजवून सकाळी त्याची पेस्ट चेहऱ्यावर लावा. यामुळे चेहऱ्याची त्वचा टाईट होण्यास मदत होते. मेकअप चांगला ब्लेंड होण्यासाठी चेहऱ्यावर मेकअप करण्याआधी बर्फ लावावा. सुती कापडात गुंडाळून या बर्फाने चेहऱ्यावर मसाज करावी. ज्यांना वारंवार सर्दी होत असेल अशांनी आंबट दह्यामध्ये गूळ आणि काळी मिरी पावडर मिसळून खावी. लहान मुलांना सर्दीचा त्रास होत असेल तर पायाच्या तळव्यावर विक्स लावून झोपावे, यामुळे छातीतील कफ निघून जातो. सतत डोकेदुखी होत असेल तर स्प्राईट पिणे चांगले आहे, कारण स्प्राईट औषधापेक्षाही जलद काम करते.
जे लोक गरम पाणी पितात त्यांना म्हातारपण लवकर येत नाही. वजन वाढवण्यासाठी चपातीवर तूप लावून खावे. यामुळे वजन झपाट्याने वाढते आणि शरीरातील ताकदही वाढू लागते. ज्यांना नेहमीच गॅसची समस्या होत असेल अशा लोकांनी लसणाच्या पाकळ्या ठेचून दोन चमचे दूध आणि मध घालून खाल्ल्यास आराम मिळेल. जर पायांना दुर्गंधीचा वास येत असेल तर पायावरील बॅक्टेरिया दूर करण्यासाठी पाण्यात लिंबू आणि बेकिंग सोडा घालून त्यात काही वेळ पाय भिजवून ठेवा. जर तुमच्या दातांना कीड लागली असेल तर रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात थोडे काळे मीठ मिसळून त्या पाण्याने गुळण्या करा. ज्यांना थायरॉईडची समस्या असेल अशांनी रात्री सुकी कोथिंबीर भिजत ठेवा आणि सकाळी ते गाळून रिकाम्या पोटी याचे सेवन करा. आठवड्यातून एकदा शरीराला तेलाने मसाज करा. यामुळे शरीरातील आळस दूर होतो आणि शरीरात चपळता येते. दुधासोबत मीठ आणि कोणत्याही प्रकारच्या आंबट पदार्थांचे जास्त सेवन करू नका. दूध घेताना नेहमीच फक्त रिकामे दूध प्या. ज्यांना बीपीचा त्रास होतो अशा लोकांनी रोज नाश्त्यात खजूर खावे. जर तुम्हाला सर्दीची समस्या असेल तर रात्री झोपण्यापूर्वी गाईच्या तुपाचे दोन ते तीन थेंब नाकात टाकून झोपावे. यामुळे डोळे आणि मेंदूही मजबूत होतो. शरीराचे कार्य सुरळीत चालावे व हाडे भक्कम राहावीत यासाठी कॅल्शियम महत्त्वाचे आहे. कॅल्शियम असलेले पदार्थ जसे की दूध, खारीक, नाचणी यांचा आहारात समावेश करा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.